शिवसेना हा पक्ष त्यांनी नाव बदलायला पाहिजे मला असं वाटतं. त्यांनी कुठलं तरी एक मुस्लिम नाव घ्यायला पाहिजे मला असं वाटतं. भारतीय जनता पार्टीला तिकीट मिळालं तर मी तुम्हाला हक्काने सांगेन आणि विश्वासाने सांगेन की ही सीट आम्ही काढू शकतो. भगवा सप्ताह कसला साजरा करतात? इलेक्शन आलं म्हणून भगवा सप्ताह साजरा करतात. त्यांनी बोलून दाखवा ना बांगलादेश या विषयावर, मुसलमानांवर बोलून दाखवा. अनेक झोपडपट्टीवासियांना तर तीनशे तीनशे झोपडपट्टीवासियांना अनेक वर्ष घरच नाही आहेत, कोणीच लक्ष नाही दिलेलं आहे. पण आत्ता aditya thackeray वरळीत जिमचं उद्घाटन असेल, झाड पडलं तरी पण येत आहेत. तर वाजे हा तुमचाच माणूस हा तुमच्याच विरोधात बोलतोय, तो का बोलत असेल? सत्य आहे म्हणून बोलतोय ना. तुम्हाला पैसे पाहिजे होते, तुमचा अजेंडाच हा होता की कसेही करून शंभर कोटी महिन्याला आले पाहिजेत म्हणून तो विषय निघत होता आणि त्याच विषयावरनं तुम्ही जेलमध्ये होतात.
विधानसभा निवडणूक अवघ्या काही दिवसावर येऊन ठेपल्यामुळे राजकीय घडामोडींना वेग आलेला आहे. सध्या सर्वाधिक चर्चेतला मतदारसंघ म्हणजे worli vidhansabha. aditya thackeray या मतदारसंघातले आमदार असल्यामुळे राजकीय वर्तुळाचं विशेष अर्थानं या मतदारसंघाकडे लक्ष वेधलं गेलंय. सध्या या मतदारसंघात राजकीय हालचाली कशा प्रकारे सुरू आहेत या संदर्भात भाष्य करण्यासाठी आपल्या सोबत आहेत भाजपचे worli vidhansabha अध्यक्ष दीपक सावंत. दीपक सर, Maha M T B मध्ये आपले स्वागत.
नमस्कार.
वरळीत सध्या कशा प्रकारे राजकीय घडामोडी सुरू आहेत आणि तुमचे विद्यमान आमदार हा मतदारसंघ सोडतील अशी ही चर्चा सुरू झालेली आहे, नक्की काय सुरू आहे?
वरळीत सध्याच्या घडामोडी म्हणजे ज्या दिवशी लोकसभा चा रिझल्ट लागला आणि वरळी ही भारतीय जनता पार्टीने जेव्हा लढली होती त्यावेळेस ती तीस हजार मायनस होती आणि यावेळेस लोकसभेत भारतीय जनता पार्टी आणि महायुतीने केलेल्या कामामुळे ती आता सहा हजार मायनस झाली आहे. जिथे तीन आमदार, एक खासदार, सहा नगरसेवक, दोन महापौर हे एवढे असताना तुम्ही खाली जाता. त्याच्यामुळे ज्या दिवसापासून रिझल्ट लागला त्या दिवसापासनं आमचे आमदार हे लोकांसाठी उपलब्ध झाले.
उबाठा गटातल्या काही नेत्यांनी सुद्धा लोकसभेला महायुतीच्या उमेदवाराला मदत केली अशी ही चर्चा आहे, यात कितपत तथ्य आहे?
नाही, मदत केली असं मला वाटत नाही, पण त्यांचं त्यांच्यातच जुळलेलं नव्हतं, कारण यांच्यातच गट आहेत. वरळीमध्ये उबाठा गटामध्येच गट असल्यामुळे त्याच्यामुळे मला तर माहीत नाही की अशी काय कोणी मदत केली अशी, पण त्यांचं जमत नाही हे मला माहीत आहे, त्यांच्यातच गट आहेत.
लोकसभेचं मताधिक्य पाहता महायुतीचं ह्यावेळेस भाजपचा उमेदवार असेल की शिवसेनेचा?
बघा, हा कुठल्याही भाजपच्या कार्यकर्त्याला, नेत्याला जर तुम्ही असे प्रश्न विचाराल तर आपला पक्ष भारतीय जनता पार्टी हा पक्ष शिस्तीचा पक्ष आहे आणि आपल्याकडे जे महाराष्ट्राच्या नेतृत्वातून आणि केंद्रीय नेतृत्वातून जे निर्णय होतात त्या निर्णयाप्रमाणे चाललं जातं. गेले पंचवीस वर्ष आपण ह्या ही ही जागा लढलो नव्हतो. दोन हजार चौदाला फक्त युती नव्हती झाली, त्यावेळेस आमचे सुनील राणे तिथून लढले होते. त्याच्या अगोदर अशी कुठलीच वेळ नाही आली आणि प्रत्येक इलेक्शनमध्ये ही उबाठालाच जागा जात होती, आपण युतीत जरी होतो त्यावेळेस. त्यामुळे आपलं आपलं काम काम करणं असतं कार्यकर्त्याचं. त्यामुळे जसा वरून निर्णय होतो तसा. जर भारतीय जनता पार्टीला तिकीट मिळालं तर मी तुम्हाला हक्काने सांगेन आणि विश्वासाने सांगेन की ही सीट आम्ही काढू शकतो. आम्हाला एक तर भारतीय जनता पार्टीची ताकद वाढली, वॉर्डा वॉर्डात बूथ बूथमध्ये ताकद चांगली वाढलेली आहे. गेल्या अनेक वर्षामध्ये अनेक कामं झाली. मागच्या ह्या इलेक्शनच्या मुळे आमचे दोन्ही नेते म्हणजे लोढाजी आणि नार्वेकरजी हे पूर्ण worli vidhansabha पिंजून काढली. ती पिंजून काढताना वरळीचे एवढे प्रश्न लक्षात आले की पंचवीस वर्ष ह्यांची पूर्ण सत्ता असताना, नगरसेवक, आमदार, खासदार असताना यांनी काही काम केलेलं नाही हे कळलं. अनेक झोपडपट्टीवासियांना तर तीनशे तीनशे झोपडपट्टीवासियांना अनेक वर्ष घरच नाही आहेत, कोणीच लक्ष नाही दिलेलं आहे. पण आत्ता aditya thackeray वरळीत जिमचं उद्घाटन असेल, झाड पडलं तरी पण येत आहेत. त्यामुळे हा जो बसलेला धक्का आहे ना, जो लोकसभेला मिळालेलं जे मतदान आहे तो धक्का, त्याच्यामुळे ते सारखे येत आहेत आणि दाखवत आहेत की मी काम केलं. खरं जर काम करायचं होतं तर ते पालकमंत्री होते, ते मंत्री होते, ते मुख्यमंत्र्यांचे चिरंजीव होते. वरळी तर त्यांनी ताजमहल बनवू शकले असते, म्हणजे एकदम ॲडव्हान्स गोष्टी करू शकले असते, पण त्यांनी नाही केलं. कुठल्याही प्रश्नाकडे लक्ष नाही दिलं. मी तर तुम्हाला विचारतो आणि तुमच्या माध्यमातून आदित्यजींना विचारतो की तुम्ही पाच वर्षात एक ठोस केलेलं काम वरळीसाठी ते फक्त सांगून दाखवा.
aditya thackeray असंही म्हणतायत की वरळीत राजकीय चिखल खूप झालेला असला तरी भाजपचं कमळ मी फुलू देणार नाही.
नाही, मला असं वाटतं त्यांना माहीत नाही चिखल झाल्यानंतर कमळच उगवतं, त्याच्यामुळे त्यांना माहीत नसल्यामुळे ते असं बोलतायत. आणि चिखल जरी खाली झालेला असला तर चिखल असा झालाय की त्यांच्या पार्टीतले जे गट पडलेत आणि त्याच्यात चिखल झालेला आहे आणि त्याच्यातनं हे आमचं कमळ उघडणार आहे.
राज ठाकरेंनी वरळीत यंदा उमेदवार देण्याचं जवळपास निश्चित केलेलं आहे. मनसेमुळे भाजपला काही मदत होईल असं वाटतंय?
बघा, मनसे हा आपला समवैचारिक पक्ष आहे, हिंदुत्ववादी पक्ष आहे. जर मनसे आपल्याबरोबर आलं तर हे सर्व निर्णय वरून होतात.
हे जर आपल्याबरोबर आलं तर अतिशय चांगलं होईल, आपली ही सीट निघेलच. पण नाही आलं तर ठीक आहे, जे वरिष्ठ निर्णय घेतील त्याप्रमाणे आपण काम करू.
उबाठा गटाकडून सध्या भगवा सप्ताह सगळीकडे आयोजित केला जाणार आहे. एकीकडे बांगलादेशमध्ये हिंदूंवरती अत्याचार सुरू असताना उबाठा गटाकडून पंतप्रधान नरेंद्र मोदींना याविषयी जाब विचारला जातो, याच्याकडे कसं पाहता?
मला तर खरं म्हणजे आपण बाळासाहेब ठाकरे, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना पूर्ण देश आपला महाराष्ट्र हे त्यांचं पूजन करतो, पण त्यांचे चिरंजीव हे असे का वागतायत हे याचा प्रश्न आहे खरं म्हणजे. म्हणजे अतिशय सेन्सिटिव्ह विषय. गेले पाच दिवस जे काही व्हिडिओज येत होते आपल्याकडे आणि ज्या काही सोशल मीडियावर हिंदूंवर चाललेला बांगलादेशातला अत्याचार बघून दुःख होत होतं. दुःख यामुळे होत होतं की आपण इथे बसून काहीच करू शकत नाही. अशा गोष्टीवर जर आपण काय करू शकत नाही तर आपली संवेदना व्यक्त करायची असते, आपलं दुःख व्यक्त करायचं असतं. हे फक्त नुसते बोलतात की ते प्राईम मिनिस्टर आहेत ते बघतील. अरे पण आपण एक माणूस म्हणून काही बोलू शकतो ना की यार माझ्या हिंदूंना त्रास होतो त्यांच्याकडे बघायला पाहिजे, त्याबद्दल काहीच बोलत नाहीत. भगवा सप्ताह कसला साजरा करतात? इलेक्शन आलं म्हणून भगवा सप्ताह साजरा करतात. त्यांनी बोलून दाखवा ना बांगलादेश या विषयावर, मुसलमानांवर बोलून दाखवा. आम्ही कुठल्याही जाती धर्माला मानत नाही खरं तर, पण जो हिंदुस्थानी आहे तो हिंदुस्थानी आहे, मग तो कुठल्याही जातीचा असेल. जर तो देशद्रोही आहे तर देशद्रोही आहे. मग ते बोलायला परखडपणे शिकायला पाहिजे. असं अर्धवट बोलून काम चालणार नाही.
वरळीमध्ये काल तुम्ही बांगलादेशमध्ये हिंदूवर होणाऱ्या अत्याचारांचा निषेध नोंदवण्यासाठी जोरदार आंदोलन केलं. सलमान खुर्शीद यांनाही जोडे मारो आंदोलन करण्यात आलं, त्याबाबत?
कसं आहे, सलमान खुर्शीद हा असा विक्षिप्त माणूस आहे, हा स्वतः परराष्ट्र मंत्री राहिलेला माणूस आहे. तो असं विधान करतो. बघा, हा काँग्रेस आणि हे असे नेते जे आहेत त्यांचा हा प्लॅन आहे. गेले दोन टर्म आणि ही तिसरी टर्म त्यांना सत्ता मिळाली नाही आणि सत्तेशिवाय ते राहू शकत नाही आणि त्यामुळे ही विधानं करत असतील ते, आणि जेणेकरून अशी विधानं करून कुठेतरी दंगली होतील आणि त्या दंगलीचा फायदा घेऊन ह्यांना सत्ता मिळेल असं वाटत असेल म्हणून ते असं करतायत. आश्चर्य असं आहे की त्यांच्या मांडीला मांडी लावून बसलेले उबाठा गटाचे आमचे ठाकरे साहेब हेही काय बोलत नाहीत. बरं, सी ए खरं म्हणजे बांगलादेशचा विषय झाला तर सी ए हा कोणासाठी झाला होता? जे अल्पसंख्याक आपल्या आजूबाजूच्या देशांमध्ये आहेत त्यांना जर आसरा पाहिजे असेल तर त्यांना इथे नागरिकत्व द्यावं याच्यासाठी सी ए झाला होता. त्याला विरोध कोणी केला होता? काँग्रेसने. आणि उद्धवजींनी पण विरोध केला होता. मग हिंदूंच्या विरोधात नाही का तुम्ही?
आता सरळ स्पष्ट आहे. आणि तुमच्या प्रश्नाचं उत्तर म्हणजे हे सलमान खुर्शीद सारखे लोक ह्यांना दंगली घडवायचे आहेत आणि दंगली घडवून जे आपलं भारत देश एवढा पुढे चाललेला आहे तो रोखायचा आहे.
तुमच्या वरळीतले एक रहिवासी आहेत जे माजी गृहमंत्री होते अनिल देशमुख, त्यांच्यावरती काल मुंबईचे माजी पोलीस आयुक्त परमबीर सिंग यांनी गंभीर आरोप केले. भाजपचे नेते देवेंद्र फडणवीस म्हणा, गिरीश महाजन, प्रवीण दरेकर यांना यांच्यावर गुन्हे दाखल करण्यासाठी सिल्वर ओक आणि मातोश्रीकडून दबाव होता असं त्यांनी म्हटलेलं आहे. या आरोपांकडे तुम्ही कसं?
मग कसं आहे की आम्ही पूर्वीपासूनच म्हणत होतो की देवेंद्रजी जे आमचं राज्य चालवत होते महाराष्ट्राचं आपलं, ते बरोबर चालवत होते आणि त्याच्यावर आरोप प्रत्यारोप हे होत होते तेव्हाही होत होते आणि तेव्हा उलट्या पद्धतीने होत होते. आज अचानक इलेक्शन जवळ येतं, त्याच्यानंतर अनिल देशमुख खोटे खोटे आरोप करायला लागतात. मग खोटे आरोप केल्यावर खरं जे बाहेर पडतं म्हणूनच ते प प परमवीरजी कप हा हे स्टेटमेंट करतायत. दुसरा विषय असा की सर्वात पहिलं वाजेला नोकरीमध्ये आणणारा कोण, कोणाच्या सांगण्यावरनं तुम्ही वाजेला नोकरीमध्ये आणलं हे पहिलं स्पष्ट करा ना. त्याच्यावर तुम्ही बोलायला तयार नाही आहेत. कारण वाजे हा शिवसेना उबाठा गटाचा, म्हणजे त्यावेळीची शिवसेना, आत्ताचा उबाठा, याचे पदाधिकारी होते ते. आणि त्यानंतर सस्पेन्शन झाल्यानंतर त्यांना परत नोकरीवर घेण्या घेत घेण्यात आलं. कोणाच्या सांगण्यावरनं? उद्धवजींच्या सांगण्यावरनं. हे का नाही सांगत आहे? बरं, वाजे हा तुमचाच माणूस हा तुमच्याच विरोधात बोलतोय, तो का बोलत असेल? सत्य आहे म्हणून बोलतोय ना. तुम्हाला पैसे पाहिजे होते, तुमचा अजेंडाच हा होता की कसेही करून शंभर कोटी महिन्याला आले पाहिजेत म्हणून तो विषय निघत होता. आणि त्याच विषयावरनं तुम्ही जेलमध्ये होता, तुम्ही जेलमध्ये आणि तुम्ही आता काही सुटलेलं नाही, तुम्ही जामिनावर सुटलेला आहात.
मागच्या काही दिवसात लव जिहादची घटना एक उरणमध्ये घडली आणि धारावीमध्ये एका हिंदुत्ववादी कार्यकर्त्याची हत्या करण्यात आली कट्टरपंथीयांकडून. या विरोधात उबाठा गटाकडून काही प्रतिक्रिया सुद्धा देण्यात आली नव्हती. भाजपचे कार्यकर्ते म्हणून याच्याकडे कसं?
बघा, पहिलं तर दुःख होतं की उबाठा गटाचे नेते काहीच या विषयावर बोलत नाहीत. त्यांना असं वाटतंय की लोकसभेत ज्याप्रमाणे मुस्लिमांची एक गठ्ठा मतं मिळाली तीच एक गठ्ठा मतं त्यांना आता पाहिजेत, त्याच्यामुळे ते त्यांच्या विरोधात बोलत नाही. आता खरं तर ते शिवसेना हा पक्ष त्यांनी नाव बदलायला पाहिजे मला असं वाटतं. त्यांनी कुठलं तरी एक मुस्लिम नाव घ्यायला पाहिजे मला असं वाटतं.
धन्यवाद सर Maha M T बीशी संवाद साधल्याबद्दल. तर हे होते वरळी विधानसभेचे अध्यक्ष दीपक सावंत. वरळीत भाजपला जर संधी मिळाली तर यंदा भाजपचा आमदार निश्चितपणे निवडून जाईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केलेला आहे. कॅमेरामन साक्षात सावंतसह मी Suhas Shelar, Maha M T B, Mumbai.